नमस्कार मंडळी, मी चालले आता पगोल्या टाकायला चिंबोऱ्या धरायला. बघू आता किती भेटतान चिंबोऱ्या. चालले आता हेडूस नाला मामाच्या बरोबर. मामा वाट बघित असेल. मंडळी, चालले रस्त्यानं आता. मंडळी, गाडी लावली पार्किंगला आता इथं. मामाची ना माझी आहे ना, मी चाललो आता मामाचे रंग. बघा आता दाखवतो तुम्हाला. चला जाऊ आपण मस्त ना चिंबोऱ्या पकडू, पगोल्या टाकून बघू आता किती भेटन त्या. तर चला. हा रस्ता पण बघा कसा, पार चिखलांच्या जायला लागेल आता. न काठी पण आणायचा इसरल्या. शाता पण लावून झाल्या ना आता लोकांची. बघा, शाता पण मस्त लावली. मामा दिसतो लांबशाच. चला आता जाऊ मामाचे रंग डायरेक्ट. मामाने भेंड्या पण लावल्या, भेंड्यांची आली पण बघू कशी झाली ना भेंड्या पण बघू कसं झालेलं ते. यो बघा, पाणी पण आहे इथे शातान, कोणी लवलेलं नाही पण यो शात.
तो बघा मामा दिसतो बघा, आल्यानं भेंड्यांना भर देतो वाटतं. भेंड्यांना भर द्यायचं काम चालू आहे मामाचं. चला मंडळी, आता घेताव पगोल्याना डोकं न कोंबड्यांचं पाय बांधायला घेताव बघा. मंडळी, झालेला आता बांधून दोन रल्यां खाली मामा बनतं न. चला आता वातावरण पण बघा कसं मस्त झालेला. पगोल्या टाइम टाकायचा टाइम पण झालेला आता. मस्त टकताव पगोल्या न बघू आता किती भेटतात. जेवणा जेवणाच्या भेटल्या बस झाल्या, ना भेटल्या तरी बस झाल्या. तवरीच मजा जरा करू. अलियात आता बरेच दिवसांनी. मित्रांनो, चालू केले ना आता पगोल्या टाकायला बघा. बघू आता कसा काय होतंय. हे येईल आता हमखासच येईल हा ग. इथं येतच येत. बघा चला आता चालू अजून पगोल्या टाकायचं कामच. मित्रांनो, शेवटची पगोली घेतली टाकायला आता.
तर चला, झाले आता टाकून, थोडा वेळ थांबताव ना, लगेच उचलायला सुरुवात करू. आता नाश्ता करायला बसले, वडापाव आणले आणि चार, दोघा दोन दोन खाऊ ना निघू पगोल्या उचलायला. चला या आता नाश्ता करायला तुम्ही पण. हे बघा, चार आहेत वडापाव. चला, कालोख पण झाले न. यो यो माडा बघा, हेडूसांचा कसा चमकतो. चला, करता नाश्ता आता. बघा मित्रांनो, काम 25 झालेला. पहिले दिला दोन. हे बघा, काय ना, एक खाली गेलेली आहे पगोली आमची. ती आहे, चल, एक एक आली बघा. जसं दाखवायला भेटेल तशी दाखवतो. चल, छोटी तर छोटी. ही बघा, छोटी आलेली आहे. आता लास्ट पगोली उचलायला चालली आहे. बघू आता भेटतं का नाही लास्ट. जराशा भेटल्या ना सात आठ. बघू आता. ही बघा, काही ना, खालीच गेलेली आहे. बघू आता, थोडा वेळ थांबू. बघा, येन पण आली एक. चला, छोटी तर छोटी. मित्रांनो, शेवटची करली आता. त्यांनी एक आलेली आहे बघा. बारकीच असेल, ताल जास्त करीना बोलले. ही बघा, मस्त आहे बघा ही पण. चला, आता निघतो घरा. हे बघा मित्रांनो, भेटल्यान किती, बरेच भेटल्यान, जावणाच्या वर भेटल्यान. जावण होल आमचं तरी बरेच पगोल्या फुकाट गेलेले आहेत, खाली चाललेले आहेत, त्याची मुलं काही तेवढे भेटले नाही. चला. 20-22 आहेत. नमस्कार मंडळी, जस्ट आत्ताच पोचले घरा सागावला हेडू संश. चला, दाखवतो तुम्हाला किती भेटले ते चिंबोऱ्या.
बाजूला हो.
बाजूला हो. चिंबोरी.
बघा मित्रांनो, किती आले आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आल्या वाट्याला. पुढच्या व्हिडिओमध्ये बघू आता कुठं जायला भेटतं ना दाखवायला भेटतं तुम्हाला. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा ना सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.